पालखीच्या बाबतीचं नियोजन साधारणपणे दोन महिन्यापासूनच चालतं यावेळेला आम्ही काय केलं होतं की या व यावेळेला सर्व यंत्रणांची जेव्हा आम्ही पहिली बैठक घेतली होती त्याच वेळेला आम्ही पालखी विश्वस्तांना वेगवेगळ्या प्रमुखांना पण बोलावलं होतं आणि त्यांची मागच्या वर्षीचे अनुभव त्यांच्या अपेक्षा याचा सगळा विचार केला होता आणि मग प्रत्येक विभागाचं काम आणि कोणत्या दिवसापर्यंत ते पूर्ण होईल त्याचं पूर्ण नियोजन केल्यामुळं गेले दोन महिन्यात सर्व यंत्रणा राबतात त्याच्यामध्ये जिल्हा परिषदेचा प्रमुख जिल्हा परिषद आर मायाबरोबर पर आहेत हो त्यांची दुसरी वेळ आहे यायची त्यामुळे स्वच्छता असेल पाणी पिण्याची पाण्याची व्यवस्था असेल किंवा शौचालयाची व्यवस्था असेल त्याचं पूर्ण चांगलं प्लॅनिंग झालं आहे मागच्या वर्षीपेक्षा जवळजवळ जास्तीचे आपण शौचालय देतो आहोत टँकर्स पण आपण जास्तीचे देत आहोत आणि प्रत्येक स्पॉटवर अत्यंत मायक्रो लेवलवर रेसिपी तयार केल्या आहेत प्रत्येक स्पॉटवर जबाबदारी एकाच अधिकाऱ्याची नेमणं त्याच्या अधीनस्थ मी या सर्व कामकाज होईल आणि त्याच्यामुळं मग मला आणि हे झाले बा पा, म्हणजे पालखी निगडीत स्वच्छता आरोग्य पिण्याचं पाणी किंवा तुमच्या शौचालय वगैरेची व्यवस्था त्याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चरची व्यवस्था पण इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये मग रोड्स असतील ब्रिजेस असतील किंवा इतर काही कामं असतील पी डब्ल्यू डी एन एच आय या सगळ्या यंत्रणा नगरपालिकांच्या माध्यमातूनसुद्धा ज्या ज्या ठिकाणी कमतरता आहे किंवा ज्या ज्या ठिकाणी गरज आहे किंवा ज्या ज्या ठिकाणी त्या लोकांची मागणी आहे त्या ठिकाणी आयडेंटिफाय करून पूर्ण केल्यामुळं खूप समाधानी आहे मी येऊ घातलेल्या दोन तीन दिवसानंतर आता सुरू होईल अडचण वाटत नाही महानगरपालिका पोलीस विभाग सगळ्या नगरपालिका सर्व ग्रामपंचायती खूस्फूर्तपणे परंतु दुष्काळाची तीव्रता अद्याप म्हणजे पाणीच नाही त्याचं नियोजन करून केलेलं आहे म्हणजे आता सुदैवानं खाली बारामती भागामध्ये चांगला पाऊस पडला आहे त्यामुळे आता दुष्काळामध्ये जर बघायला गेलं तर पुण्यापर्यंत याला काही अडचण नाही कारण पुणे महानगरपालिका पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्याकडनं पाण्याची व्यवस्था होते तर सासवडमध्ये तसा सासवड आणि खाली जेजूर या दोनच ठिकाणी थोडीस या भागामध्ये पाण्याचा आहे परंतु फुले आता या दोन चार दिवसामध्ये पाऊस पडेल अशी अपेक्षा आहे प्लस आपण काय केलं होतं की आयडेंटिफाय केले सगळे सोर्सेस आणि त्याच्यानुसार त्याचं नियोजन केलेलं आहे टँकर्स आणि जे टँकर दिलेले आहेत त्यामुळे आपण बघूयात दुसरा एक प्रश्न असा आहे की आता पालखी काळात झेंडेवाडीच्या दिवेघाट्यामध्ये ड्रोनला तर आपण दरवर्षी बंदी असते परंतु यंदा ड्रोनचा सर्व संपूर्ण जिल्ह्यामध्ये मोठा इश्यू बाबतीमध्ये मी झालो माझं पोलीस विभागाशी बोलणं झालं आहे त्यांना मी सूचना पण दिलेल्या आहेत का याच्यामध्ये काय आहे की आपल्याकडं ड्रोनच्या वापराबाबत तसा रूल्स अजून आपण काही केलेलं नाही आहे आणि त्याच्यामुळं आम्ही आता बॉम्बे पोलिस खाली अंतर्गत आपल्याला काही रूल फ्रेम करता येतील का पण त्यांच्याकडं बरेच ते ड्रोन्स जे आहेत ते वेगवेगळ्या लग्न समारंभासाठी वगैरे लोक घेतात फोटोग्राफीसाठी पण घेतात उडवायला परमिशन घेतलीच पाहिजे त्याबद्दल विशेष नाही जे घेत नसतील तर ते सापडणं थोडंसं कठीण आहे एसपींनी माझ्याकडे एक प्रस्ताव दिला त्यांना ते ड्रोन शूट करण्यासाठी काही नियंत्रण हवी आहेत ब्लॉक करण्यासाठी करण्यासाठी ते आम्ही करतो आहोत आणि त्याचा बंदोबस्त लवकरच करतो मला माहिती आहे ती कल्पना आली होती काही लोकांनी त्याच्याकडे काही चोऱ्या होतात असं त्याच्यामध्ये या बाबतीमध्ये आहोत आम्ही पोलिसांना लक्ष द्यायला सांगितलं कारवाई करू